प्रभू येशूच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपल्या सर्वांना सलाम. कशा आहात आपण? माझी खात्री आहे की आपण सर्वजण सुखा समाधानात आनंदी असाल आणि प्रभू तुमची काळजी घेत आहे. प्रियजनांनो, आजच्या संदेशामध्ये जे <clears throat> संदेश आहे तो संदेश मी जो निवडलेला आहे, जसं जो मथळा आहे तो मथळा आहे अर्थपूर्ण प्रेम संबंध, म्हणजे देवामधले आणि आपले अर्थपूर्ण प्रेम संबंध कसे असतात किंवा कसे असायला पाहिजेत. प्रियजनांनो, हजारो वर्षाच्या इतिहासाचा संदर्भ स्पष्टपणे सांगण्यासाठी अनुवादचे पुस्तक हे बायबलमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे किंवा देण्यात आलेलं आहे. या अनुवादच्या पुस्तकामध्ये आपल्याला एक असा मथळा किंवा एक असा विषय मिळतो जो हजारो वर्षांचा इतिहास आपल्या समोर स्पष्ट करतो. हे पुस्तक आमच्या जीवनात काय आहे आणि त्याचा हेतू काय आहे हे समजण्यासाठी लिहिण्यात आलेलं आहे. या पुस्तकातील ठळक भागांचा जर अभ्यास केला तर आपल्याला ते सर्व संदर्भ दिसतील ज्याचे आपणास हे पुस्तक समजण्यासाठी मदत होईल. असे अनेक संदर्भ मिळतील ज्याद्वारे आपल्याला हे पुस्तक चांगल्या प्रकारे आणि स्पष्ट असं समजेल. यातीलच एका वचनावरती मी आपल्या संगती बोलणार आहे, जे वचन मी पुढं तुमच्या संगती नक्की बोलणार आहे. पहिले योहान याचा चौथा अध्याय आणि आठवं वचन, First John chapter four and verse eight, ते असं म्हणतं की देव प्रीती आहे. सगळ्यांना माहीत असलेलं हे वचन. हे तीन शब्द अत्यंत साधे असले तरी त्याच्या मागे असलेली कल्पना इतकी खोल आणि गहन आहे की या वाक्याचा अर्थ सहजासहजी समजणे आणि ग्रहण करणे फारच अवघड अशी बाब आहे. लक्षात असू द्या, हे देव प्रीती आहे. वचन असं म्हणत नाही की देव प्रीती करतो किंवा देव प्रीती प्रकट करतो किंवा देव प्रीतीचे प्रकटीकरण आहे, नाही, असं काही वचन म्हणत नाही. तर ते देव प्रीती आहे असं म्हणतं. म्हणजे प्रीती हे देवाच्या चारित्र्याचे सार आहे.
प्रीती करणं हे त्याचं चरित्र आहे. प्रीती हे देवाचं महत्वाचं चारित्र्य आहे. देव प्रीती आहे याचे वास्तव्य आपण पतन पावलेले जे मानव आहोत, जे काही पेशींनी आणि डोक्यात असलेल्या रसायनाने आम्ही फक्त एवढ्याच गोष्टीनं जे मानव आहोत, देव प्रीती आहे याचे आपण पूर्णपणे आकलन करू शकत नाही, कारण आपण पापी मनुष्य आहोत. पतित मानवासाठी अगदी चांगली आणि खात्रीशीर बातमी ही आहे की देव प्रीती आहे. त्याऐवजी जर देव तिरस्कार आहे किंवा देव खुनशी आहे किंवा देव बेफिकीर किंवा बेपर्वा आहे असं जर वचन असतं तर मग माणसासाठी ही चिंतेची बाब ठरली असती. पण नाही, देव प्रीती आहे. देव प्रीती आहे हे सत्यवचन आपणास हे चांगल्या प्रकारे समजण्यास अशी मदत करते की देवाचे शासन प्रीतीवर आधारित आहे. देवाचं सर्व शासन, त्याचा कायदा प्रीतीवर आधारित आहे. त्याच्या उत्पत्तीवर प्रीतीने सत्ता गाजवितो. मग कोणी असो त्याची उत्पत्ती, मनुष्य, प्राणी, जग, जगातली प्रत्येक गोष्ट, चंद्र, सूर्य, तारे हे जे काही त्यानं उत्पन्न केलेलं आहे त्या सर्व उत्पत्तीवर तो आपल्या अद्भुत प्रीतीने सत्ता गाजवतो. देव आम्हावर प्रीती करतो म्हणून प्रतिसाद म्हणून आपण सुद्धा परत देवावर प्रीती केली पाहिजे. हे मनुष्यासाठी आणि स्वर्गातल्या देवदूतांच्यासाठी अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. अनुवाद सहावा अध्याय आणि चार आणि पाच वचन असं म्हणतं की हे इस्रायला श्रवण कर, आपला देव परमेश्वर हा अनन्य परमेश्वर आहे. तू आपला देव परमेश्वर ह्याच्यावर पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने व पूर्ण शक्तीने प्रीती कर. किती सुंदर वचन आहे. पूर्ण जीवाने, पूर्ण मनाने, पूर्ण अंतकरणाने प्रीती कर म्हणण्यात आलेला आहे. म्हणजे मानवावर जेव्हा देव प्रीती करतो त्यावेळेस त्या प्रीतीचा प्रतिसाद म्हणून आपण मनुष्य या नात्यानं आम्हाला आमची लायकी नसतानाही देव जर आमच्यावर प्रीती करतो तर आमचं आद्य कर्तव्य आहे, प्रथम कर्तव्य आहे की आम्ही सुद्धा प्रतिसादासाठी प्रतिसाद म्हणून आम्ही देवावर प्रीती केली पाहिजे. जर तो जबरदस्ती करेल तर त्याच क्षणी त्याची ही प्रीती प्रीती राहत नाही, तर ती एक जबरदस्ती होऊन जाते.
म्हणून देव बळजबरीनं आपल्याला जबरदस्तीनं प्रीती करण्यासाठी आव्हान करत नाही. जेव्हा देवाने बुद्धिमान आणि विवेकी प्राणी स्वर्गामध्ये आणि पृथ्वीवर निर्माण केले, म्हणजे स्वर्गातले देवदूत आणि पृथ्वीवरले मनुष्य निर्माण केले, तेव्हा त्या प्रत्येकाला म्हणजे स्वर्गातल्या प्रत्येक देवदूताला आणि मनुष्यामध्ये पृथ्वीवरील प्रत्येक मनुष्याला त्याने प्रीती करण्याची क्षमता दिली होती. प्रत्येकाला प्रीती करण्याची क्षमता दिली होती, त्याच्यासारखी प्रीती करण्याची क्षमता दिली होती, जेणेकरून ती प्रीती ते जेव्हा देव त्यांच्यावर प्रीती करतो तेव्हा ते सुद्धा प्रतिसाद म्हणून प्रीती करतील. त्यानुसार काहींनी तशी प्रीती केली सुद्धा. पण आम्ही पाहतो की लुसिफर सारख्या परिपूर्ण दूताने देवाच्या प्रीतीला प्रतिसाद म्हणून परत प्रीती केली नाही आणि हेच महान संघर्षाचे मूळ कारण ठरले. देव त्याच्यावर प्रीती करत होता, परंतु त्यानं प्रतिसादादाखल देवावर परत प्रीती केली नाही. यामुळेच आज आम्ही महान संघर्षामध्ये आहोत. यशया चौदा अध्याय बारा ते चौदा, यहेज्केल अठ्ठावीस अध्याय बारा ते सतरा, प्रगटीकरण बारा अध्याय सात या काही महत्वाच्या वचनांमध्ये लुसिफराच्या या देवदूताच्या परिपूर्णतेबद्दल आणि त्याने प्रीतीच्या संदर्भात केलेल्या चुकीबद्दल विशेष प्रकारे सांगण्यात आलेले आहे, जे मी आता वचनं तुम्हाला सांगितलेली आहे की देवानं त्याला परिपूर्ण निर्माण केलं होतं, त्याला सर्व प्रकारच्या चांगल्या स्वर्गीय देणग्या देण्यात आल्या होत्या, त्याला परिपूर्ण असं प्रीती करण्यासाठी निर्माण केलं होतं. परंतु प्रियजनांनो, त्याने प्रीतीच्या संदर्भात ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या अत्यंत मोठ्या चुका होत्या. त्यानं प्रीतीच्या बदल्यात प्रीती केली नव्हती. विशेषतः यहेज्केल अठ्ठावीस अध्याय पंधरा वचन म्हणते की लुसिफर हा देवदूत परिपूर्ण असा होता, त्याला परिपूर्ण अशा देवाने उत्पन्न केलेलं होतं. तो परिपूर्ण होता, परंतु ज्या जो परिपूर्ण देव आहे त्या परिपूर्ण देवानं त्याला उत्पन्न केलेलं होतं, तरी त्याच्या ठाई अधर्म दिसून आला म्हणण्यात आलेला आहे. इतकं सगळं प्रीतीपूर्ण त्याला निर्माण करून सुद्धा त्याच्या ठाई अधर्म दिसून आला. त्याला देवाने अधर्माने उत्पन्न केले नव्हते, तर परमेश्वराने त्याला प्रीतीनेच निर्माण केलं होतं. त्याला प्रीती करण्याच्या क्षमतेत निर्माण केलेलं होतं परमेश्वरानं. त्याला नैतिक स्वातंत्र्य सुद्धा परमेश्वरानं दिलेलं होतं. त्याला बऱ्याच गोष्टी म्हणजे वेगवेगळे जवाहीर अंगभर देण्यात आलेले होते.
तरीही त्याला अधिकची हाव होती. जे त्याचे नाही ते त्याला पाहिजे होते. आणि या सर्वाचा परिणाम म्हणून स्वर्गामध्ये लढाई झाली आणि तोच तो महान संघर्ष किंवा ग्रेट कॉन्ट्रोवर्सी. त्याला परिपूर्ण निर्माण केलेलं असताना सुद्धा, अनेक देणग्या दिलेले असताना सुद्धा, जवाहीर दिलेले असताना सुद्धा, त्याच्या अंगभर सर्व गोष्टी दागिने दिलेले असताना सुद्धा त्याला अधिकची हाव लागली. देवाचं सिंहासन आपले व्हावं, देवाची आराधना जी देवदूत त्याची आराधना करतात ती आराधना माझी करावी अशी हाव त्याला लागली. आणि तोच तो महान संघर्ष, ज्या वेळेस त्यानं ते बंड केलं देवाविरुद्ध, त्यावेळेस तो महान संघर्ष ठरला. प्रियजनांनो, आजकाल रोबोटिक वस्तूला फार महत्व आहे, नाही का? रोबोट किंवा रोबोटिक वस्तू आम्ही पाहतो, ते तुमचे प्रत्येक काम सहजासहजी करू शकतात, म्हणून तुम्ही त्याला खूप प्रेम करता. अनेक लोक आज रोबोट वापरत आहेत त्यांचं काम हलकं होण्यासाठी, अधिक प्रमाणात त्याच्यावर प्रेम करतात, त्याला सर्व कामं सांगतात, तोही तुमचे सर्व कामं करतो. परंतु त्या सर्व वस्तू तुम्हाला, जे रोबोटिक वस्तू आहेत त्या तुम्हाला परत प्रेम करू शकत नाही. तुम्ही त्याला विकत आणून त्याच्यावर प्रीती केलेली आहे, अनेक प्रकारे त्याच्यावर प्रेम करता, त्या, त्याचा सांभाळ करता, त्याचं मेंटेनन्स मेंटेनन्स करता, परंतु तो तुमच्यावर परत प्रीती करू शकत नाही, कारण त्याच्यामध्ये जीव नाही, तो रोबोट आहे. म्हणून तुमच्या आणि रोबोटच्या संबंधाला अर्थपूर्ण संबंध म्हणता येत नाही. प्रियजनांनो, जेव्हा आम्ही देव आमच्यावर प्रीती करतो आणि आम्ही त्याच्या बदल्यात त्याला प्रीती देतो, तेव्हा तो तेव्हा तो अर्थपूर्ण संबंध होतो. जेव्हा आम्ही प्रीतीच्या बदल्यात प्रीती करतो. देवाची इच्छा आहे की त्याचे आणि आमचे म्हणजे मानवाचे अर्थपूर्ण संबंध असावेत, प्रीतीच्या बदल्यात प्रीती केलेली असावी, जी लुसिफराने केली नाही. यासाठी जसा तो आमच्यावर प्रेम करतो, हा प्रतिसाद देण्यासाठी, अर्थपूर्ण संबंध राहण्यासाठी जसा तो आमच्यावर प्रेम करतो, त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही सुद्धा त्याच्यावर परत प्रेम केले पाहिजे. हीच देवाची सगळ्यात मोठी मागणी मानवाकडून आहे. म्हणून प्रियजनांनो, आपले आणि देवाचे अर्थपूर्ण संबंध राहण्यासाठी जर देव तुमच्यावर दररोज प्रीती करतो, तर देवावर सुद्धा दररोज प्रीती करायला आपण शिकूया. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, परमेश्वर तुमची काळजी घेओ. महान प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एकदा या सकाळच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.